श्रावण मासातील पारंपरिक सण मंगळागौर उत्साहात साजरी करण्यासाठी माजी आमदार दत्तूशेठ पाटील विद्यालय व बाळूशेठ पाटील सोशल वेलफेअर संस्थेत माता पालकांसाठी मंगळागौर स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. पारंपरिक वेशभूषा, नृत्य, फुगडी, झिम्मा आणि विविध खेळांमधून महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. प्रत्येक गटाने वेगवेगळे संदेश देणारे नाव ठेवून सादरीकरण केले. या कार्यक्रमाला माजी आमदार दत्तूशेठ पाटील, शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष बाळाराम पाटील, कार्याध्यक्ष राजश्री पाटील, शेकाप कामोठे महिला आघाडी अध्यक्षा उषा झणझणे, शिवव्याख्याता सुवर्णा वाळुंज आणि विद्यालयाचे चेअरमॅन शंकर म्हात्रे उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांनी सर्व स्पर्धकांचे कौतुक केले. उखाण्यांच्या सुंदर सादरीकरणासह महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेला सलाम करण्यात आला. मुख्याध्यापक अनिल भगत यांनी कार्यक्रमाचे आयोजन व उत्साहाने सहभाग घेतल्याने पालकांचे अभिनंदन केले. सुजाता पाटील व मनीषा पयेर यांनी सूत्रसंचालन करून कार्यक्रमाची शोभा वाढवली.